वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी ॲनिमोमीटरचा वापर केला जातो. घरच्या घरी ॲनिमोमीटर बनवून वेग कसा मोजायचा ते आपण पाहूया. ॲनिमोमीटर बनवण्यासाठी प्लॅस्टिकच्या बाटलीची किंवा डब्याचे 5 ते 6 झाकणे आपल्याला लागतील. सर्वप्रथम एका झाकणाला अशा पद्धतीने 4 छिद्र करून त्यामध्ये 4-5 इंची सरळ काठीचे तुकडे जोडायचे आहेत. आपण इथे 10 इंच व्यास असलेला ॲनिमोमीटर बनवत आहोत. प्रत्येक काठीच्या टोकाला अशा पद्धतीने 4 झाकणे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला जोडायची आहेत. मध्यभागी असलेल्या झाकणाच्या खालच्या बाजूस अशा पद्धतीने कागद किंवा प्लास्टिकचा तुकडा चिटकवायचा आहे, जेणेकरून ॲनिमोमीटरचे पंखे व्यवस्थित फिरतील. झाकणाला अशा पद्धतीने टाचणी लावून ती नंतर रबर असलेल्या पेन्सिलवर जोडायची आहे. आता ही पेन्सिल दुसऱ्या एखाद्या मोठ्या झाकणावरती किंवा कुठल्याही जड वस्तूवरती उभी राहील अशा पद्धतीने चिटकवायची आहे. मी या झाकणावर 4 प्रमुख दिशांचे मार्किंग देखील केले आहे. 4 झाकणांपैकी कुठल्याही एका झाकणाला अशा पद्धतीने चिकटपट्टीने मार्किंग करून घ्यावे, जेणेकरून ॲनिमोमीटरची एक फेरी पूर्ण झालेली आपल्याला कळते. संपूर्ण ॲनिमोमीटर बनवून झाल्यानंतर आता वेळ आहे वाऱ्याचा वेग मोजण्याची. त्याआधी सर्वप्रथम आपण आपल्या ॲनिमोमीटरचा परीघ म्हणजेच सरकमफरन्स काढायचा आहे. परीघ मोजण्यासाठी आपण डायमीटर गुणिले पाय हा फॉर्म्युला वापरणार आहोत, म्हणजेच 10 इंच गुणिले 3.14 याचा अर्थ आपल्या ॲनिमोमीटरचा परीघ हा 31.4 इंच आहे. इंचमध्ये मोजलेला परीघ आपण फूटमध्ये किती होतो हे देखील बघायचे आहे. 31.4 म्हणजेच 2.6 फूट इतके अंतर होते. ॲनिमोमीटर खिडकीजवळ किंवा मोकळ्या जागेत ठेवल्यानंतर तो एका मिनिटात किती रोटेशन करतो हे आपण पाहायचे आहे. उदाहरणार्थ ॲनिमोमीटर एका मिनिटात 60 रोटेशन म्हणजेच 60 फेऱ्या मारतो असे गृहीत धरूया. म्हणजेच आपला ॲनिमोमीटर एका मिनिटात 156 फूट अंतर पार करतो.
आता याचेच रूपांतर आपण तासामध्ये म्हणजेच 60 मिनिटांमध्ये करायचे आहे, ज्याचे उत्तर 9360 फूट इतके येते. म्हणजेच आपला ॲनिमोमीटर एका तासात 9360 फूट अंतर पार करतो. वाऱ्याचा वेग प्रतितास या स्वरूपात पाहिजे असल्यास एकूण अंतराला आपण 3280 फूटने भागायचे आहे. भागाकार केल्यानंतर त्याचे उत्तर 2.85 येते आणि हाच आपल्या ॲनिमोमीटरने मोजलेल्या वाऱ्याचा वेग ठरतो, जो आहे 2.85 किलोमीटर प्रति तास.